आम्ही आमच्या पक्षनेतृत्वाच्या जोरावर आमचे इतर नेते आहेत त्यांच्या जोरावर आम्ही या ठिकाणी निवडणुका लढवतोय आम्हाला दिल्लीची फौज इथे आणण्याची आवश्यकता नाही भासलेली आहे स्वतःसाठी बेळ कुठली असतील तर शोधा म्हणा ही जी दादागिरी आणि दमदाटीची भाषा आहे ना हीच नारायण राणेच्या नारायण राणे नसा नसात भिनलेली आहे केवळ आणि केवळ दादागिरी दमदाटी करून लोकांच्या जमिनी हडप करायच्या आणि स्वतः मात्र करोड करोड करोडपती व्हायचं आणि लोकांना भिकपती करायचं ही जी दादागिरीची भाषा यापुढे चालणार नाही या आज उद्धव ठाकरेंची सिंधुदुर्ग मध्ये सभा होते तर अमित शाह यांची रत्नागिरीमध्ये सभा होते दोन्ही सभांकडे तुम्ही कसं बघता काय आज जिक उद्धव ठाकरेंची सभा आहे काय मतदारांना कार्यकर्त्यांना लोकांना प्रबोधन केनायक राऊत शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचा उमेदवार आणि इंडिया आघाडीचा उमेदवार असताना आम्ही आमच्या पक्षनेतृत्वाच्या जोरावर आमचे इतर नेते आहेत त्यांच्या जोरावर आम्ही या ठिकाणी निवडणुका लढवतोय आम्हाला दिल्लीची फौज इथे आणण्याची आवश्यकता नाही भासलेली आहे आणि म्हणून कोणी किती येवो किती आक्रंदन करो इथे माननीय पक्षप्रमुख उद्धवजी ठाकरे यांच्यावर विश्वास ठेवून खासदार म्हणून विनायक राऊत यांना पुन्हा निवडून देतीलच यामध्ये कोणती शंका नाही नारायण राणे ना असं म्हणाले होते की आचर्याच्या सभेमध्ये जर उद्धव ठाकरे यांनी इथे येऊन सिंधुदुर्गामध्ये येऊन जर भाजपच्या नेत्यांवर जर टीका केली तर परत जाण्याचा मार्ग कुठून जातो तो मी तुम्हाला दाखविण्यात स्वतःसाठी बिळ कुठली असतील तर शोधा म्हणाव ही जी दादागिरी आणि दमदाटीची भाषा आहे ना हीच नारायण राणेच्या नारायण राणेच्या नसा नसात भिनलेली आहे केवळ आणि केवळ दादागिरीने दमदाटी करून लोकांच्या जमिनी हडप करायच्या आणि स्वतः मात्र करोड करोड करोडपती व्हायचं आणि लोकांना भिकपती करायचं ही जी दादागिरीची भाषा यापुढे चालणार नाही या कोकणामध्ये महाडमध्ये सुषमा अंधारे ना हेलिकॉप्टर म्हणतो हेलिकॉप्टर क्रॅश झालं सुषमा अंधारी गाडीत बसले हेलिकॉप्टरमध्ये बसल्या नव्हत्या पायलट थोडं पण नाही याबाबतची मी अधिक माहिती मिळूनच सांगेन परंतु कशा पद्धतीने त्या हेलिकॉप्टर मध्ये बिघाड झाला की बिघाड केला गेला करविला गेला याबाबतची सुद्धा सखोल चौकशी होण्याची आवश्यकता आहेच अविनाश यादव यांनी काल असं म्हटलंय की ज्यांची कुवत नव्हती त्यांना शिवसेना मिळाली म्हणजे कुवत होती त्यांना मिळायला होती उद्याच्या सभेत ह्या सर्व सगळ्याची कुवत म्हणजे एकनाथ शिंदेची कुवत नव्हती असा अविनाश जाधवांना म्हणायचंच असेल पण त्यामुळे त्यांनी सत्य ते बोललेलं आहे परंतु ठीक आहे मला त्याच्यावर काही जास्त भाष्य करायची गरज नाही